नमस्कार मंडळी, सर्दी बेकार झालेली आहे, त्याच्यामुळे आवाज लय डेंजर येते माझा. आता सकाळ सकाळ गेलतो देवलान, सोमवार होता म्हणून शंकराची देवलान गेलतो आणि मग कौशिकला तिथून दूध घेत होतो. तर आमचा उकरा आहे तिथंशी, तर त्यावेळी आम्हाला चीक दिलेला, त्याला खरवस बोलतात, त्याला चीक बोलतो ना आम्ही. आणि नंतर मग उपवास होता एकादशीचा, तर इथं साबुदाणा वडा बनवायला घेतलेला मी. तर माझा साबुदाणा वडा पण फ्राय करून झालं होतं. कौशिकमध्ये मध्ये मस्ती करत होती, तितक्यान अंगणवाडीशी आल्या बाई बोलवायला, कौशिकचा वजन करायचं आहे. मग कौशिकला घेऊन गेलो अंगणवाडीन. हे बघा याच्या मस्त्या तिथं संपतच नाही, म्हणून मी याला नेहमी अंगणवाडीन अटकवते सगळे पोरांना घसरगुंडीमध्ये. बेकार गर्दी झाली त्या अंगणवाडीन पण. नंतर एक हेलिकॉप्टर चाललेला जवळशी एकदम. न मग दुपारच्या आली आमच्या आत्यास पप्पया घेऊन डायरेक्ट टप्पान. बघू शकता कसले डेंजर. वर्ष सांगते माझे व्हिडिओ नको बोलते घेऊ. तर मग तिथं नंतर लस्सी पिली मी, उपवास होता तर मग भेंडी कापत होतो उपवास सोडासाठी. त्याच्यानंतर भगर खाली ना माझाच मी ब्लॉग बघत होतो, तुम्ही काय कोण बघव नाही. तर बाय बाय, असा होता दिवस.